हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर अधिराची आता मॉर्निंग मॉर्निंग झालेली आहे आणि आमचं आलेलं आहे आज एक ऑनलाईन पार्सल. आणि ते काय आहे? काय आहे दीदी? ड्रेस? ड्रेस नाही आहे, आपण ते पाहिल्यानंतर कळेल काय आहे त्या. आणि अधिराने दिलेलं आहे मला ते गिफ्ट, हो ना?
फुलचं.
गिफ्ट दिलंय ना तुम्हाला?
नाही, फुलचं.
फुलचं आहे. ओके ओके, फुलचं आहे. आणि माझं काय आलेलं आहे ऑनलाईन पार्सल ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अधिरा त्याचं करणार आहे ओपनिंग. आणि चला सुरुवात करूया. चला. नटूबाई, खूप आमच्याकडे सध्या 15 दिवस झाला कंटिन्यू पाऊस आहे आणि सकाळी सकाळी स्कूलला जातानाच पाऊस असतो. आणि आज अधिराला ताप पण होता, त्यामुळे आज अधिराने मारलेली आहे दांडी. तुला ताप कुठे आला होता?
आला होता.
आला होता? इथे आला होता का?
आला आता.
आला होता, बरं. इथे होता का?
हो, तुला पण आला, मला पण आला.
अच्छा, मला आला म्हणून तुला आला का?
हा.
बरं, चला मग.
पार्सल नाहीये मम्मी.
ओ,
तुला मी गिफ्ट दिलं, हॅपी बर्थडे.
गिफ्ट दिलं तू?
हा.
मम्माचा बर्थडे झाला म्हणून गिफ्ट दिलं?
हा.
अरे बापरे, गिफ्ट नाही म्हणत त्याला, पार्सल म्हणतात.
पार्सल आलंय.
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
Thank you. Gift मम्माचा बर्थडे झाला म्हणून तू गिफ्ट दिलाय ना मम्माला?
हा.
असं काय आलंय आपण बघूयात का? काढ काढ.
साडी.
साडी नाहीये. ओले बापले. 4 5 7 8 9 10 ह्या ज्या बॅग आहेत त्या 10 आलेल्या आहेत आणि त्या कशा आहेत हे मी तुम्हाला दाखवते.
मम्मा टाक. मम्मा टाक. मम्मा टाक.
हे आलेले आहेत 10 बॅग आणि 10 बॅगमध्ये आपण आता लावणार आहोत त्याच्यामध्ये झाडं, जे आपण नर्सरीमधून झाडं आणलेली आहेत त्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत.
छोटा वाला.
आणि होण्यासाठी ते होल दिलेले आहे, हा एक होल दिलेला आहे. झाडे याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि याची क्वालिटी आणि कसं आहे हे तर तुम्हाला लावल्यानंतरच कळेल. याच्यामध्ये जे आहे ते आलेले आहेत ग्रो बॅग. लावायला सुरुवात करूयात आणि कसं वाटलं हे नक्की सांगा. आता ही जी शॉपिंग म्हटली तरी चालेल, गार्डनसाठी केलेली आहे आणि आपलं जे मिनी गार्डन आहे ते टेरेस गार्डन आहे आणि टेरेस गार्डनसाठी आपण नवनवीन प्रकारची झाडे लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आहे हा होल दिलेला आहे आणि बऱ्यापैकी ही जी बॅग आहे चांगली आहे आणि याची जी गॅरंटी आहे म्हणजे बऱ्यापैकी 5 वर्षांची गॅरंटी दिलेली आहे. बघू झाड लावल्यानंतर कसं दिसतंय ते. चला मग.
मम्मा आणि मम्मी तुका पाय टाकला, दुसरा पाय टाकला. चला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.
एका छानशा व्हिडिओमध्ये. इकडे बघ.
लाईक करा. एक छान.
Bye bye. तर 8 दिवसावर श्रावण आहे आणि श्रावणात सरसो के फूल हे देवाला वाहतात, शंकरजीला वाहतात, म्हणून आपण पेरणार आहोत घरी मोहरी. आणि ही आपली जी रोजच्या वापरातली मोहरी आहे विकतची दुकानावरची, तीच मी ते वापरलेली आहे. आणि जे माझ्याकडे रिकामे बाऊल होते त्याच्यामध्येच आता माती वगैरे टाकून मोहरी टाकून दिलेली आहे. आणि अवघ्या 3 किंवा 4 दिवसामध्ये आपली मोहरी ही उगवून येत असते. पाऊस भरपूर प्रमाणात चालू होता, 15 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. आता थोडा वेळ थांबला. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मस्त म्हटलं चला adheeraला दूध देऊयात आणि चहा घेऊयात. छान पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये गवती चहा किंवा अद्रकची चहा अशा वेगवेगळ्या फ्लेवरची जर चहा मिळाले तर क्या बात आहे. आता हा जो चहा आहे हा धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे हा गवती चहा. आणि गवती चहामध्ये खूप छान अशी चव लागते. तुम्ही कधी नसेल पिला तर एकदा नक्की पिऊन पहा, खूप छान अशी चव येते. आणि गवती चहा टाकल्यानंतर छान असं उकळून घ्या आणि याच्यामध्ये पाणी टाकायला हवं थोडंसं, कारण की पाणीमध्ये जर गवती चहा उकळला तर त्याची चव खूप छान लागते. मस्त पाऊस पडतो आणि मसाल्याची चहा प्रत्येकालाच आवडते. चला मग चहा घ्यायला. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर बेलाच्या झाडाला दिवा लावला. तर तो आहे श्रावण आणि श्रावणामध्ये अनेक सण येतात आणि उपास तापास पण येतात आणि बरेच नियम आपण करू शकतो. जर तुम्हाला नियम वगैरे करायचे असेल तर तुम्ही नक्की एक नियम करा आणि श्रावण महिना हा पूर्ण संपेपर्यंत तो करा. म्हणजे आणि घरी आल्यानंतर इथे छान असं चालू होतं वृक्षारोपण. असे प्लॅन्ट्स जे होते शोचे किंवा मग फ्लावर्सचे ते इथे लावण्यात आलेले होते. आता बऱ्याचशा ज्या कुंड्या होत्या त्या ऑफलाईन घेतलेल्या होत्या. आणि हे जे तुम्हाला झाड दिसत असेल तर हे जेडचं आहे आणि हे जेड प्लांट प्रत्येकाच्या घरात असायलाच हवं. हे आर्थिकदृष्ट्या, व्यापारीदृष्ट्या धन समृद्धी आणि बरकत याने येत असते, म्हणून हे जे प्लांट आहे हे तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. आणि याची जी पाने असतात खूप जवळजवळ असतात आणि खूप जाड असतात. जर तुम्ही नर्सरीवाल्यांना मागितलं जेड प्लांट तर ते लगेच काढून देतात. आणि साधारणतः याची कॉस्ट जी आहे ते 120पर्यंत असते आणि हे 120 शिवाय कमी देत नाही थोडं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे माती अवेलेबल नसते. माती जर तुमच्याकडे नसेल तरीही तुम्ही झाडं लावू शकतात, कारण की त्याच्यामागे पण एक जुगाड आहे. आता बऱ्याच वेळा शहरामध्ये माती मिळत नाही, पण मग माती नसेल तर रेतीमध्ये सुद्धा तुम्ही झाडं उगवू शकतात. हे ट्रिक खूप छान आहे. आता इथे माती खूप कमी होती म्हणून जी रेती आहे आपण घरकामासाठी वापरतो, घर बांधण्यासाठी, ती जी रेती आहे ती कुंडीच्या तळाशी टाकायची आहे. आणि कुंडीच्या तळाशी जर रेती तुम्ही टाकलीत आणि त्यावर जर तुम्ही माती टाकून जे प्लांट नर्सरीमधलं जे झाड आहे ते याच्यासोबत मिळणारी माती आणि रेती हे दोघं मिक्स करून जर लावले तर तुमचं झाड हे उत्तम प्रकारे वाढत राहील. आणि थोडंसं खत वगैरे द्यायला हवं. अशा प्रकारे जर तुमच्याकडे माती नसेल तर तुम्ही असा हा जुगाड करू शकता आणि आपल्या झाडांची हौस तुम्ही पूर्ण करू शकता. इथे माती आणि रेती मिक्स केलेली आहे.
आता इथे खालच्या ज्या भागाला आहे ती पूर्णतः रेती टाकलेली आहे आणि त्यावर हे प्लांट ठेवलेलं आहे. हे जे प्लांट दिसते तुम्हाला हे व्हाईट रोज आहे. गुलाबाचं जे फूल आहे ते पांढऱ्या कलरचं आहे आणि इथे सगळे झाडं लावून झालेले आहेत. मस्त संध्याकाळचा पाऊस पडत होता, म्हटलं चला आज काहीतरी छान अशी वेगळी रेसिपी करूयात, म्हणून हा जो जुगाड आहे तो केलेला आहे. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि चवीपुरता हिंग, मीठ टाकलेलं आहे. थोडंसं तांदूळाचं पीठ 1 चमचा आणि निंबू टाकून थोडंसं पाणी टाकून भिजवून घेतलेलं आहे, गुठळ्या न होऊ देता. भिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे त्याच्यामध्ये ॲड करू शकतो किंवा तुमच्याकडे जर भाजलेले शेंगदाणे नसेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणे इथे टाकले तरी चालेल. इथे कच्चे शेंगदाणे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि भज्यांसारखं आपल्याला तळायचं आहे. ही जी भजी आहेत ती खूप छान लागतात. आपण याला शेंग भुजिया म्हणू शकतो. खूप क्रिस्पी होतात, खूप टेस्टी होतात आणि खूप छान कुरुम कुरुम लागतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की करून पहा. खूप सोपी रेसिपी आहे आणि वरतून त्यावर तुम्ही तिखट आणि चाट मसाला टाकू शकता. तुम्ही बघू शकता आवाज. जेवणामध्ये डाळ चिकल्या आणि शेंग भुजिया जेवायला होती. adheeraला रात्री वाफ दिली आणि adheeraला झोपवून आजचा व्हिडिओ इथेच संपला.